जेएसडब्ल्यू स्टील कंपनीच्या प्रस्तावित तिसऱ्या प्रकल्पाला स्थानिकांचा तीव्र विरोध उफाळून आला आहे. रायगड जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हा विरोध स्पष्टपणे मांडण्यात आलाय. या परिषदेसाठी परिसरातील शेकडो नागरिक देखील उपस्थित होते. तर संजय जांभळे यांनी या ठिकाणी सांगितलंय, बावीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेली जनसुनावणी ही कंपनीच्या जेटी परिसरात ठेवण्यात आली आहे, जी अन्यायकारक असून जनतेच्या सोयीसाठी ही सुनावणी वडखळ येथील जय किसान हायस्कूल किंवा पेण येथील मैदानावरती घेण्यात येणार असल्याची मागणी आता या ठिकाणी करण्यात आली आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. तर संजय जांभळे यांच्या मते कंपनी सुरू होण्यापूर्वी स्थानिकांनी रोजगाराच्या आशेवरून कंपनीचं स्वागत केलं होतं. अनेकांनी आपल्या वडिलोपार्जित जमिनी देखील दिल्या होत्या, मुलांना नोकरी मिळावी या हेतूने. मात्र प्रत्यक्षात कंपनीने कामगारांवरती अन्याय करायला सुरुवात केली असून बेल्लारीला पाठवू, आम्ही सांगू तसं वागा अशा प्रकारच्या धमक्या कामगारांना देण्यात आल्या आहे. तर सध्या सुरू असलेल्या कोक प्रकल्पामुळे परिसरातील प्रदूषण मोठ्या प्रमाणावरती वाढलंय आणि त्याचे गंभीर परिणाम आरोग्यावरती झाले असून कॅन्सरसारख्या रोगांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे नवीन प्रकल्प आणखी संकट ओढावून आणणार असल्याचं स्थानिकांकडून म्हटलं जात आहे. तर जांभळे यांनी सांगितलंय, काही लोकांनी जमीन न दिल्याने एम I D सीद्वारे जबरदस्तीने जागा मिळवण्याचा प्रयत्न झाला आहे. मात्र एकदा कंपनीचा उद्देश पूर्ण झाल्यानंतर आम्हाला एम I D C नको असं शासन व प्रशासनाला सांगण्यात आलं आहे. ही फसवणूक असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. तर प्रस्तावित तिसरा प्रकल्प स्थानिकांवरती आणखी अन्याय करणार आहे असा आरोप करत जांभळे यांनी सांगितलंय की गावोगावी बैठका घेऊन बावीस ऑगस्ट रोजी जनसुनावणीला प्रखर विरोध देखील केला जाणार आहे आणि यासाठी जनतेचा व्यापक पाठिंबा मिळत असून विरोधाची लाट अधिक तीव्र होईल असा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आला आहे.
जी आता जे एस डब्ल्यूनी जनसुनावणी जी लावलेली आहे बावीस आठ दोन हजार पंचवीसला, त्या जनसुनावणीला जे एस डब्ल्यू कारखाना हा आमच्यासाठी येणं ही काळाची गरज पण होती, परंतु याचं विषारी रूपांतर होईल हे आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही जे एस डब्ल्यू येण्यासाठी आमच्या स्वतःच्या वाडवडिलांच्या जमिनी दिल्या का तर आमची मुलं लागतील, परंतु मुलं ला कामाला लागल्यानंतर हे आम्हाला धमकी देणार आणि सांगणार आम्ही बेलारीला पाठवू, इथे पाठवू, तिथे पाठवू. काही जमिनी जर दिल्या नाहीत म्हणून यांनी एम I D C पहिली लाद या लाद इथे आणि मग प्रशासन विरुद्ध आमची जनता असं यांनी वाद निर्माण करून दिला आणि मग ते ह्यांनीच पुन्हा लेटर लिहून दिलं प्रशासनाला की आम्हाला आता एम I D C नको आहे. आणि खऱ्या अर्थाने सर्वकडं ज्यावेळेस हा जे एस डब्ल्यू आला, konkan चालू झालं आणि प्रदूषणामध्ये आमच्या इकडचे आता लोकांचं मृत्यूचं प्रमाण एवढं वाढलंय की प्रमाणाच्या बाहेर आहे. रोज मी स्वतः सकाळी आठ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत कुठे ना कुठेतरी मला मैतावर जायला लागतं, ही वस्तुस्थिती आहे. परंतु सांगायचं आम्हाला एवढंच आहे की आता हा जो तिसरा फेज येतोय तर ह्याचं जर आम्ही राक्षसी जर राक्षसीसारखं आहे तर रूपांतर झालं तर इथली जनता ही तबाह व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळं आम्ही या जनसुनावणीला शंभर टक्के ज्योतिर्पाड्यापासून ते पेण तालुक्यातील दहा हजारच्या वरती लोक येऊन याला विरोध करू, अन्यथा जर ऐकले नाही तर मोठा जनआंदोलन छेडू.
ते बोलून सोय ना अशी डस येतंय आणि म्हणजे अशी काय पि दळी वगैरे करतोय आम्ही ते पण पिकत नाही, एवढी डस येतंय. आणि त्रास पण जाम होतोय हो, घरात पण मरणाची डस येतंय. आणि आमच्या वाडीवर एवढी कंपनी वाडीवर बस याच्यावर बसलेली आहे, गावावर पण काहीच आदिवासींची सोय केलेली नाही कंपनीने,
तीन वर्ष आले मी गळते घरात असा बघायला चला माझा घर, असा बाहेर असा घर माझा तीन वर्षे.
काहीच सोय केलेली नाही. का पाच पाच आज हल्ली सुद्धा पाच दिवस पाणी नाही वाडीत, का लाईट नाही वाडीत, का पोळांवर लाईट नाही. आम्ही कशी लोक आदिवासी राहावाची?
न पाणी तर नाहीच.